समृद्धीचा शेवटचा टप्पा ऑगस्टमध्ये खुला होणार. एम एस आर डी सी कडून शेवटच्या टप्प्यातील कामे सुरू. भरवीर ते इगतपुरी हा आणखी पंचवीस किलोमीटरचा मार्ग सुरू केला आहे. समृद्धी महामार्गावरून मुंबई ते नागपूर असा सलग प्रवास करणे आता शक्य होणार आहे. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते ठाण्यातील आमने हा शेवटचा शहात्तर किलोमीटर लांबीचा टप्पा येत्या ऑगस्टमध्ये वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने नियोजन केले असून एका पुलाची उर्वरित कामे पूर्ण करण्यावर भर दिला जात आहे. समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्यातील मार्गावर अभियांत्रिकी दृष्टीने किचकट पूल आणि बोगद्याचा समावेश आहे. सध्या स्थितीत यातील बोगद्याची आणि रस्त्याची कामे पूर्ण करण्यात आली आहेत. मात्र ठाण्यातील खर्डी येथील एका जवळपास दीड किलोमीटर लांबीच्या पुलाचे काम अद्याप बाकी आहे. प्रत्येक बाजूच्या वाहतुकीसाठी चार लेनचा हा पूल आहे. हा पूल ब्याऐंशी मीटर उंच असून त्यावर गर्डर स्पॅन उभारण्याचे काम एम एस आर डी सी कडून सुरू आहे. हे काम अवघड असल्याने पुलाच्या उभारणीसाठी ऑक्टोबर उजाडणार आहे. मात्र त्याआधी ऑगस्टपर्यंत या पुलाची एक बाजू उभारण्याचे नियोजन एम एस आर डी सीने केले आहे. त्यानंतर पुलाच्या एका बाजूवरून दोन्ही दिशेने वाहतूक सुरू केली जाणार आहे, अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. सध्या स्थितीत शेवटच्या टप्प्यातील सत्त्याण्णव टक्के कामे पूर्ण झाली आहे. समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी हा पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आला होता. तर दुसऱ्या टप्प्यात शिर्डी ते भरवीर असा जवळपास ऐंशी किलोमीटरचा मार्ग वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला होता. काही महिन्यांपूर्वी एम एस आर डी सीने भरवीर ते इगतपुरी हा आणखी पंचवीस किलोमीटरचा मार्ग सुरू केला आहे. त्यामुळे सध्या स्थितीत नागपूरवरून निघालेली वाहने थेट इगतपुरीपर्यंत विना अडथळा पोहोचत आहे.